श्रीवल्लीचा प्रकार घातलाय.
श्री- श्रीवल्लीचा.
हा.
हा, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली.
सरपंच, ह्यो श्रीवल्ली कमी आणि श्रीवल्ला जास्त दिसतोय.
हा ठीक आहे ठीक आहे. हा चालतंय ना. अहो आहे ना आमच्या गावात पण भरपूर कलाकार आहेत. एक दोन कलाकार तर पाठवतोच पाठवतो. हा हा चालतंय चालतंय पाठवतो. ठेवू का? हो हो.
सरपंच काय हो, कोणाला कुठं पाठवायचं?
अरे गोळ्या, आपला पुणे जिल्ह्यातला सांस्कृतिक विभाग आहे ना, तर त्यांनी काय केलं माहिती आहे का, पुणे जिल्ह्यामध्ये आहे ना जिल्हास्तरीय फॅन्सी ड्रेसची स्पर्धा भरवलेली आहे पुढच्या महि- महिन्यामध्ये.
हा. हो. होय. हा हा.
तर अं, मला काय वाटतं माहिती आहे का, आपल्या गावातून पण आहे ना एक दोन कलाकार आहेत ना त्या फॅन्सी ड्रेसच्या स्पर्धेला पाठवावा. तर त्याच्यासाठी आहे ना तयारी म्हणून आहे ना आपल्या गावात आहे ना एक फॅन्सी ड्रेसची स्पर्धा आयोजित करावा आणि त्याच्यातून जो कलाकार ब- पहिल्या नंबरला येईल आपल्या गावातून त्याला पाठवून देऊ स्पर्धेला.
हा. हा. हा, चांगलं की मग सरपंच.
आहे का नाही?
हा भारी उलट.
हा. अं, तुम्ही एक काम करता का, आपल्या गावामध्ये ना एक दौंडी द्यायची की बा सरपंचाने ना गावामध्ये फॅन्सी स्पर्धा आयोजित केलेली आहे.
काय? चालेल, ठेवतो की दे-
फॅन्सी ड्रेसची स्पर्धा.
हा आहे का नाही?
अं, देतो दौ- दौंडी. हा.
हा.
आणि गावामध्ये काय होते माहिती आहे का, लय गोंधळ होतो.
हा हा.
आपले पोर कलाकार कशी माहिती आहेत ना,
हा.
हा.
लय गोंधळ करतात. आपण गावामध्ये ठेवण्यापेक्षा ना आपलं फार्म हाऊस आहे ना तिथं ठेवू.
हा. चालेल, ठीक आहे.
चालतंय.
हा
डन.
हा.
अं, देतो दौंडी मग.
चालतंय. हा द्या दौंडी.
हा हा चालतंय.
हं? येऊ का?
हा हा.
हा हा.
आज संध्याकाळी सहा वाजता सांगून द्या,
हा.
हा.
म्हणजे तयारी होऊन जाईल.
आजच सांगून टाकतो, नका काळजी करू.
हा चालतंय चालतंय, ठीक आहे चाल.
हा. चल का.
चाल.
ऐका हो ऐका, सरपंचांनी आपल्या गावामध्ये फॅन्सी ड्रेसची स्पर्धा आयोजित केली आहे हो. तरी
अरे काय वाजव की ए, आहा.
ए भांड्या, ए थांब थांब
ए, अरे वाजव का बंद केलं ना? चांगलं वाटत होतं ना.
थांब. अरे ही काय नाचायची स्पर्धा नाही. सरपंचाने ना आपल्या गावामध्ये फॅन्सी ड्रेसची स्पर्धा आयोजित केली.
फॅन्सी ड्रेसची स्पर्धा म्हणजे काय असते ती?
हा. अरे म्हणजे आपल्याला आहे ना चांगले चांगले कपडे घालायचे आपण आणि पिक्चर मधले डायलॉग वगैरे गाणे म्हणायचे, नाचायचं.
असं होय.
हा.
आयला राव. कुठे आहे स्पर्धा?
स- स्पर्धा आता सध्या तरी आपल्या गावात आहे. आपल्या गावामध्ये जो कोणी आहे ना पहिल्या नंबरनी जिंकून येईन त्याला पुण्याला पाठवलं जाईल स्पर्धेला. हा.
गाठी म्हणजे इथून निवडून येऊन ती पुण्याला जाणार.
हा, पुण्याच्या स्पर्धेमध्ये ज्याचा पहिला नंबर येईल त्याला एक लाखाचं बक्षीस भेटणार.
ओय हो, एक लाखाचं बक्षीस.
हा मग
आयला जोरात आहे स्पर्धा, जोरात.
आहे का नाही?
ए, पण पुण्याला कोण घेऊन जाणार आहे आपल्याला?
सरपंच स्वतः घेऊन जाणार.
सरपंच जाणार का?
हा.
नाही, नंबर एक स्पर्धा आहे, भारी स्पर्धा आहे.
भारी ना.
वाजव थोडं.
ए भाट्या,
काय झालं काय झालं?
अरे धक्का कशाला देतोय?
पाडल्या golu dada तू.
पण नाही नाही जरा उत्साह असा ही झाला ना,
बरं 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 तुला बाग घ्यायची त्याच्यात?
अच्छा
भाग घ्यायचंय मला.
हा, मग ये सरपंचाच्या फार्म हाऊस वर सहा वाजता
येतो. किती वाजता यायचंय? जमतंय? वाजव एकदा.
अरे अरे
ये रे भाट्या.
ए,
चला.
ऐका हो ऐका, सरपंचांनी आपल्या गावामध्ये फॅन्सी ड्रेसच्या स्पर्धा भरवल्या आहेत हो. ए, ए, काय काय
अरे वाजव ना, बंद का केलं तो? वाजव.
आ, तू नाचतोय का पण?
हे वाजवतोय म्हणून. वाजव वाजव वाजव.
अरे यार, अरे तू ऐकलं का दुसऱ्या काय ते वाजवतोय म्हणून तू लागला नाचायला, पण आम्ही काय सांगितलं ते ऐकलं का?
काय त्याच काय द्या घ्या नाही मला. तू वाजव राव, तुला पैसे लागत आहेत का तुला?
अरे ए थांब थांब थांब, तू वाजू नको, शांत बस. हे बघ, अरे सरपंचाने आपल्या गावात आहे ना फॅन्सी ड्रेसची स्पर्धा भरवलेत, त्यासाठी दौंडी देतोय आम्ही.
काय? हा हा काय मग द्या की.
हा, आणि तू लागला नाचायला लगेच. चल रे आपले.
आणि एक लाखाचं बक्षीस आहे, कळलं का?
हा
जो पहिला येईल त्याला.
एक लाख.
ऐका हो ऐका, सरपंचांनी आपल्या गावात फॅन्सी ड्रेसच्या स्पर्धा भरवल्या आहेत. ज्याला कोणाला या स्पर्धेत भाग घ्यायचा असेल त्यांनी सरपंचाच्या फार्म हाऊस वर सहा वाजता या हो.
त्याला सरपंचाने स्पर्धा भरावली नवीन. होय, असू दे असू दे, किती बी नवीन स्पर्धा भरवा आणि किती बी नवीन कार्यक्रम करा, मध्ये येणारा पिंटू शेटच आहे. मी बघतोच ही स्पर्धा तुम्ही कशी करता सरपंच. हा सरपंच, तुम्हाला काय वाटते, ही फॅन्सी ड्रेसची स्पर्धा ठेवली, दोन चार बक्षिस वाटली, कलाकारांचा वा वा केला, हा तर असं करून काय तुम्हाला मतं भेटणार आहे काय? आणि की तुम्ही किती खटाटोप केला ना तरी पुढच्या निवडणुकीत मीच सरपंच होणार आहे, तुम्ही माझे सरपंच होणार, एवढं फक्त ध्यानात ठेवा.
अहो पिंटू शेठ, फॅन्सी ड्रेसची स्पर्धा मी इथं गावामध्ये भरवली म्हणजे याचा काय, याच्यामध्ये काय माझा स्वार्थ आहे का हो?
असणारच आहे, त्याशिवाय तुम्ही भरवणारच नाही.
अहो याच्या पाठीमागचं कारण माहिती आहे का तुम्हाला?
काय कारण आहे असं?
अहो आपल्या पुणे जिल्हास्तरीय जे सांस्कृतिक विभाग आहे का, त्यांनी आहे ना पुण्यामध्ये स्पर्धा आयोजित केलेली आपल्या फॅन्सी ड्रेसची कलाकारांसाठी.
हा हा हा
तर मी काय म्हणलं माहिती आहे का, आपल्या गावामध्ये पण भरपूर चांगले चांगले कलाकार आहेत, तर त्यांना स्टेज भेटत नाही.
हा
तर मग त्याची तयारी म्हणून आपल्या गावामध्ये ना फॅन्सी ड्रेसची स्पर्धा आयोजित केली आणि त्याच्यातून जो कोणी कलाकार एक दोन जण येतील तर त्यांना आपण जिल्हास्तरीयवर पाठवणार आहे ना.
हा.
आयला असं आहे वय.
हा.
आयला असं असेल तर मग मी कायला विरोध करतोय? मला वाटलं तुम्ही मतांसाठी राजकारण करताय म्हणून म्हणलं आता तुम्हाला विरोध करावा. पण ह्यो का सरपंच, जर तुम्ही गावातल्या कलावंतांना तुम्ही स्टेज देत असाल, त्यांना जिल्हा स्तरापर्यंत राज्य स्तरापर्यंत नेण्याचा प्रयत्न करत असाल, तर माझा आणि माझ्या सगळ्या तुमच्या माझ्या कार्यकर्त्यांचा सगळा सपोर्ट तुम्हाला राहील.
हा, मग मी हेच सांगतोय तुम्हाला, पण तुम्हाला जिथं तिथं वाटतंय सरपंच राजकारण करतोय, सरपंच राजकारण करतोय. नाही हो पिंटू शेठ.
अहो, हे जर मला माहित असतं तर मी बोललोच नसतं ना. बरं असू द्या, आता जे झालं ते झालं, कार्यक्रमाला माझा सपोर्ट राहील. हा हा
चालतंय, आपण आहे ना संध्याकाळी सगळे कलाकार येतील तिथं आहे ना प्रमुख पाहुणे म्हणून तुम्ही या, आणि ज्याला ज्याचा नंबर येईल ना तुमच्या हस्ते आपण त्याला इथं बक्षीस देऊ ना.
हा हा, त्याला काय एवढं सरपंच तवा दोघं मिळून देऊ. हा चालतंय, जाऊ का?
चालतंय मग या मग. हा, सहा वाजता फार्म हाऊसवर.
हा चालतंय.
चालतंय, ठीक आहे. बरं आले सगळे? करायची स्पर्धा चालू?
बर करू करू, एक मिनिट एक मिनिट थांबा सरपंच.
चला
अय बायको, अय अरे तुला काय अक्कल बिक्कल काय आहे का? हा गावातली सगळी लोक आल्यात आणि तू असं शर्ट पॅन्ट घालून आली, कसं वाटतं पिंटू शर्टची बायको? ना पळ घरी साडी घालून ये.
ओ, मी काय या गावात राहत नाही?
राहते ना,
मग भाग नको घेऊ का मी?
घे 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 बाग.
पिंटू शेठ, अहो आपल्या गावातलेच आहेत त्या, घेऊ दे की स्पर्धेमध्ये भाग.
म्हणलं ना आता घेऊ द्या मग, करा चालू.
हा ठीक आहे. बरं चला, आता पहिलं कोण घेतंय? पहिला नंबर कोण घेतंय? आपण काय करू, इकडून चालू करू. हा, अरे वा, भारी भारी, करा चालू करा, चला.
मी कंचनाचा गेटअप केला.
हा नाही मस्त आहे मस्त आहे.
कसा आहे? हा?
चांगलंय चांगलंय.
कंचना नाम सुन के फ्लावर समझे क्या, लक्ष्मी है मैं. बुम.
चांगलं चांगलं चांगलं.
टाळ्या, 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 टाळ्या. हा?
दुसऱ्यात सगळं मिक्स केलं का रे तू इकडून तिकडून?
काहीतरी केलं.
चांगलं चांगलं. हा पुढं.
मी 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 सरपंच, आता मी मी घातलाय फ्रॉक आणि मी झालो आता मोनालिसा.
मोनालिसा, वाव.
हा, मी लिपस्टिक लावली आणि अं, कपाळाला पण लिपस्टिक लावली,
इथं घाला घाला.
वा वा.
गालाला पण लिपस्टिक लावली.
हो हो हो.
तिथं पण लेफ्ट टिप
हा, माझा मी करणार आहे आता डायलॉग बोलणार आहे मी आता.
हा हा.
मोनालिसाचे.
हा, मोनालिसाचे.
वाव.
चाय गरम, चाय गरम, बांगड्या गरम, बांगड्या गरम, चाय गरम, चाय गरम, बांगड्या गरम.
अरे हा हा मोनालिसाचा डायलॉग नाहीये,
मोनालिसा हे डायलॉग बोलली.
मग
मला पण नाही माहिती.
जाऊ दे मुर्द्या. बरं चांगलं गेलं चांगलं गेलं चांगलं गेलं.
आव, छान केलं छान केलं.
बरं आता पुढं.
अं, मी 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 ना अं, शिवगामी झाली.
हा हा,
हो.
अरे वा, म्हणजे बाहुबलीची
हा, बाहुबली मधली.
हा हा हा.
हा, आई आई आई.
आई. वा वा वा.
आता डायलॉग घेते हा.
हा,
मैं हूँ शिवगामी, इस माहिष्मती साम्राज्य की इकलौती रानी, महारानी. मेरा वचन ही है मेरा शासन. जय माहिष्मती.
वा वा.
वा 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 वा, एकदम भारी एकदम भारी.
वा वा.
थोडं राहिले.
हा हा हा.
इस कटप्पा का सर कलम कर दो.
ए, मी काय नाही झालो मी, दुसरं कॅरेक्टर आहे.
मग काय झालंस तू?
मी चार पाच कॅरेक्टर एकदाच झालोय.
होय,
मग
बर बर, हा हा, अ, चांगले चांगले चांगले. चला पुढं.
अं, काय झालंय तो?
मी दोन चार कॅरेक्टर एकदाच झालोय.
हा कर बरं.
मी आहे ना, मी संजू झालोय, मी मी बाबूराव झालोय, मी शाकाल झालोय, मी काटिया झालोय, मी कांचना झालोय, मी लई मोठे कॅरेक्टर झालोय.
ए अरे एक मिनिट इकडे ये रे, ऐक ना.
एक मिनिट सरका बाजूला तुम्ही सरका. हे बघा कसं आहे, हे बघा.
गेटअप तर एकाला बी जाय नाही,
ए चार गेटअप केले ते एकाच टायमाला.
हे
एकाच टायमाला चार गेटअप दाखव बर.
मग दाखवू का? हे बघा,
हा
सूट होय नाही
हे बघा, ही काय घातलंय दाखवायचं तुम्हाला.
पॅन्ट
ही आवडलाय का ही गेटअप?
बिलकुल नाही.
नाही एवढा नाही खास.
अरे तू काय काय केलंय म्हणला?
मी हे बघा ना गेटअप, गेटअप बघा ना.
अरे बघितला, पण तुझी नावं घेतली का त्याला? एक एकाला पण जात नाही गेटअप.
जात नाही का?
अहं.
बरं डायलॉग बोलून दाखव एखादा.
बोलू का डायलॉग?
हा हा.
डायलॉग बोलू का?
हा बोल ना.
आ, एक मिनिट. अबे ओ कालिया, कितने आदमी थे? दो सरदार. और तुम कितने थे? तीन सरदार. तभी वापस आए. कातिया आई का, कालिया, ये ढाई किलो का हाथ है, मैंने तुम्हारा नमक खाया है, नमक. तो
अरे हे झालं सनी देओल, हे सनी देओलचं काहीच नाही तुझ्याकडे.
मग ती दोरी सापडली नाही ना, दोरी अशी ती दोरी बांधून येत नाही का?
कसले तू? आणि हे काय घातलंय तू?
हे बघा ना, तुम्हाला दाखवतो. हे आवडलं नाही तुम्हाला?
हम्म, हम्म.
हे नाही आवडलं?
अय, अय,
एक मिनिट.
ए भाऊकी, ए
अय, अय, अरे काय करतोय?
हा?
अरे इथं बाया माणसं, अरे
हे आवडलं नाही तुम्हाला? एक मिनिट.
ओ सांगा त्याला इथं बाया माणसं आहेत.
इथं ना,
ए ए पण
चार चार गेटअप केले एकदा, चार गेटअप.
अरे अरे हाय, हाय.
कसा आहे गेटअप? हे आवडला गेटअप.
नाही ठीक आहे, आता आता हे सगळ्यात चांगलं आहे.
चार गेटअप. हा बस बस.
नको नाही तर परत हे ते पण काढी.
मग काय आवडलंय का?
हा अ, चांगलं चांगलं. नाही नाही, आवडलं आवडलं आवडलं
काढू काय?
आवडलं.
आवडलं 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 आवडलं
छान आहे,
आवडलं ना?
आवडलं आवडलं.
छान आहे, छान आहे, छान आहे.
बस बस, चांगलं केलं चांगलं केलं.
चांगलाय चांगलाय.
हा पुढचं आता.
अजून अजून डायलॉग आहे का?
मग डायलॉग का है ना?
हा
ये बाबूराव का स्टाइल है, शाकाल टंगडंग टंगडंग टंगडंग, दिलवाले की कोई प्रेम कहानी नहीं होती, शाकाल ढगडग ढगड दिल जले.
ए चुकीचा डायलॉग म्हणते, आतंकवादी की कोई प्रेम कहाणी नाही होती असं आहे ती.
मग पण डायलॉग तर आहे ना, आहे ना डायलॉग.
बरोबर बट्या, एकदम मस्त. बस आता बस. हा, आता बाकीचा ना, आता बाकीचा ना.
मग
वा वा. चला पुढं कोण आहे?
छान.
ए
हा, पुढे मी.
हा
ए करण्या, ही बाई साहेबाचा पर्कल घालून आलास का काय तू?
हा. हे पाय तो मी श्रीवल्लीचा प्रकार घातलाय.
बाई
हा
श्रीवल्लीचा
हा, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली.
सरपंच, ह्यो श्रीवल्ली कमी आणि श्रीवल्ला जास्त दिसतोय.
नाही पण छान केलंय, छान केलं,
वल्ला पण आहे कोरडाच दिसतोय.
छान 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 छान.
मस्त केलंय.
ओ मी राहिले ना.
हा करा करा, तुमचं काय दाखवा.
काय
हा हा ऐका, मी आहे हवा हवाई,
हा
वाव,
बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं अ, तुम्ही का बसा ना,
तू फक्त घरी चल, तुझ्या कशी बिजली करवतो बघता आता.
दिसत.
कहते हैं मुझको हवा हवाई. V V V V V V V.
वारी टाळ्या टाळ्या.
मस्त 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 मस्त.
पिंटू शेट एक नंबर.
ए कुणाचा नंबर आलाय?
अं,
माझाच आला असं.
माझा आला असेल.
ए कोणाचाच नाही, माझा आला एक नंबर.
ऐका
बरं, आता
हो.
ऐका ऐका ऐका.
आता आम्ही आहे ना पर्यवेक्षक म्हणून, आ-
हा
पर्यवेक्षक.
हा म्हणजे परीक्षक
हा
हा बरोबर हा.
म्हणून आम्ही आता तुमच्यातून आहे ना अं, एक नंबर निवडलाय.
हम्म.
तर पिंटू शेठ, अं, तुम्ही प्रमुख पाहुणे या नात्याने एक नंबर जाहीर करा.
हा हा अ, सरपंचाने हा जो मला मान दिलेला आहे त्याचा मी अ, सन्मान करतो आणि आजच्या कार्यक्रमाचा विजेता जाहीर करतो. थांबा, सांगू द्या सांगू द्या. पण तुमच्या अंदाजे कोण असेल, तुम्हाला कोण वाटतं?
मी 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 नाही नाही मी चांगले डायलॉग घेतले होते.
मी असन, मी मी मला मला तर वाटतंय मीच असन, कारण तीन चार पिक्चरचं एकत्र मिश्रीकरण करणं
मी मी
हो हो,
सोपी गोष्ट नाही.
अरे मी
अरे थांबा तुम्ही, तुम्ही कोणच नाहीये.
ऐका मी सांगतो.
मी मी मी
अरे ऐका मी सांगतो.
बरं, मी काय म्हणतो, तुम्ही मी मी करण्यापेक्षा आपले प्रमुख पाहुणे आहेत ना ते सांगतील ना. हा.
हा, तर आजच्या या वेशभूषा स्पर्धेचा विजेता आहे कोमल.
हे?
ए, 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 घरातल्या घरातच म्हणजे स्वतः स्पर्धा भरवायची
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हा.
आणि स्वतःच घरात प्राइज द्यायचं, हे नाही असं नाही बक्षीस.
नाही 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 नाही, हे पार्शालिटी करता असं जमणार नाही, आम्ही खपून घेणार नाही.
हा.
थांबा थांबा, वाद घालू नका. पिंटू शेटने गंमत केली.
हा,
या स्पर्धेचे विजेते आहेत तर
बंडू!
मंदा
गोळ्या!
दिल दिल थांब के बैठिये आणि श्वास रोखून धरा. या स्पर्धेचे विजेता आहे अर्थातच तुम्ही सगळे.
ए, आता मी पुण्याला जाणार
ऐका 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 ऐका
ऐका ऐका ऐका,
आहे.
ऐका, पुढचं ऐका.
पुढचं ऐकून घ्या, पुढचं ऐकून घ्या.
हो का, पुढच्या महिन्यामध्ये जी पुण्याला स्पर्धा होणार आहे फॅन्सी ड्रेसची, त्या स्पर्धेसाठी आपण तुम्हाला सगळ्यांना पाठवणार आहे. सगळ्यांनी तिथं जायचं स्पर्धेला आणि त्या स्पर्धेला जातानी येतानी पिंटू शेट तुम्हाला जेवण चारणार आहे.
ये
वा
हा, पिंटू शेट.
हा,
चालतंय?
हा
अ, सरपंच, जायला गाडी कुणाची?
बर हा, जायला गाडी अरे मी घेऊन जाईन ना तुम्हाला.
हा चालतंय जमलं.
चालतंय ना?
हा
हा, मग आता तयारी करा पुढच्या स्पर्धेची.
चला
चालतंय चालतंय,
चला.
चला
चला.
बर बर, आता सगळे चाललेच आहेत. सर- सरपंचांनी त्यांच्या फार्म हाऊसवर जेवणाची सोय केलेली, सगळ्यांनी जेवून जावा.
हा ती तर आहेच ना.
हा.
चला.
चला.
आहे ना, चला चला चला.